सचिन बडे बोलतोय.
विलास टाकला तुला विलास?
येस.
बडे नाही आले.
नाही, फेसबुकला चेक करा, फेसबुक.
लिंक टाक ना.
ओके.
ते मला जमत नाही. मी टाकतो. आई तर भेटत असं. सचिन प्रेसमध्ये काय?
म्हणून सांगितलं की बंद करा, बंद करा.
Okay, ready.
झालं ओके, चालू.
का? संजय राऊत असं म्हणाले की राज्यावर 9,32,000 कोटींचं कर्ज आहे, कर्ज काढून राज्य चालवलं जात आहे, राज्य लुटलं जात आहे.
संजय राऊतला प्रशासकीय कामकाजाचा अनुभव नसल्यामुळं कोणतं कर्ज कोणत्या साली घेतलं याची माहिती त्यांच्याकडे नाही. हे 9,32,000 कोटीचं कर्ज केव्हापासूनचं हे एकदा त्यांनी तपासून पाहिलं पाहिजे. आरोप करताना कोणत्या काळामध्ये किती कर्ज काढलंय याची आकडेवारी जर पाहायची असेल तर त्यांनी निश्चित आमच्याकडून घ्यावी, परंतु बेछूट आरोप करणं हा त्यांचा स्थायी स्वभाव झाल्यामुळे ते असे आरोप करत असतात आणि त्याचा आम्ही दखल सुद्धा घेत नाही.
जाहीरनाम्यामध्ये ज्या दोन गोष्टी सांगितल्या तुम्ही, लाडकी बहीण योजनेला 2100 रुपये देणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचे उत्तर तुम्ही आता राज्याला दिले पाहिजे असं संजय राऊत म्हणाले.
अहो, सरकार येऊन 4 महिने झाले. तुम्ही सरकारमध्ये होते तेव्हा काय दिवे लावले? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नव्हतं का? मग तुम्ही 2.5 वर्षात काय केलंय? घरात बसून सरकार चालवलं ना. 4 महिन्याचं सरकार, आता जे पहिलं अधिवेशन सुरू झालंय, योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं हे सरकारची भूमिका राहिली. म्हणून या सर्व बाबीवर सुद्धा योग्य तो निर्णय होईल याच्याबद्दल निश्चिंत राहिलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेवर काय यांचं मत आहे? सरकार कर्ज काढतंय, कुणाला देतंय? मग तुम्ही सांगा ना एकदा की आमचा लाडकी बहीण योजनेला विरोध आहे, ती तुम्ही योजना बंद करावी. एकीकडे योजना चालू ठेवावी यासाठी आग्रही, एकीकडे कर्ज काढलंय म्हणून आता सरकार कर्जाच्या खाईमध्ये चाललं म्हणून सांगतायत. दुपट्टी भूमिका जे घेतायत हे वारंवार ते घेत आलेले.
या महाविकास आघाडीच्या लोकांनी एकदा स्पष्टपणे सांगावं की सरकारने लाडकी बहीण योजना बंद करावी, बघा त्याचा परिणाम काय होतो. म्हणून या सरकारने आता जे पैसे देत आहेत ती योजना कायमस्वरूपी चालू राहील, लाडकी योजना बंद होणार नाही. सरकारवर जरी कर्जाचा डोंगर थोडासा वाढत असला तरी त्याच्यावरच्या उपाययोजना हे सरकार शोधतंय आणि त्या पद्धतीने सरकार सुद्धा आणखीन इन्कमिंग कसं होईल, आपला आर्थिक जो बोजा आहे तो कमी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे.
एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेला आनंदाची जागा योजनेसाठी निधीचा काहीच कुठं तरतूद झाली नाही, त्यामुळे ते पण बंद होणार
नाही, तसं बंद होण्याचा तर मार्ग नाहीच आहे, परंतु या पुरवणी मागणीमध्ये आता सोमवारच्या अधिवेशनामध्ये याच्यावर निर्णय निश्चित होईल.
एकीकडे एकनाथ शिंदे असं म्हणतात की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तर दुसरीकडे रामदास कदम असं म्हणतात की 10 योजना चालू होतात तरी योजना बंद.
एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे ती कायम चालू राहील. कदमाने जे काही स्टेटमेंट केलं की 10 योजना त्याच्या अनुषंगाने चालू करता आल्या असत्या, हे बरोबर आहे, परंतु 10 योजनाच्या बरोबरीचा फायदा या सरकारला सुद्धा एका लाडक्या बहीण योजनेमुळे झालेला आहे, हे विसरता कामा नये. म्हणून ही जी काही सत्तांतर झालेले किंवा ही सत्ता ज्या पद्धतीने बहुमतात आलेली त्याचं कारण सुद्धा लाडकी बहीण योजना हे विरोधक सुद्धा मान्य करतात. म्हणून आम्ही या योजनेला कुठेही खंड पडू देणार नाही, बंद होऊ देणार नाही.
नगरविकास विभागाच्या 10,000 कोटीच्या निधीला कात्री लावण्यात आली आहे, त्यामुळे अनेक आमदार आता नाराज हळूहळू होतात.
काही योजना या निश्चित आम्ही मान्य करतो की सरकारचा असलेला बोजा हा जर कमी करायचा असेल तर काही योजनेला कात्री ही थोड्याफार प्रमाणात लावली गेलेली आहे, हे नाकारता येत नाही. परंतु जशी परिस्थिती सुधारेल त्या टायमाला या सर्व निधी पुन्हा त्यांच्याकडे वर्ग करण्यात येतील.
जयंत पाटील लवकरच वेगळा निर्णय घेतील असं अमोल मिटकरी म्हटले.
जयंत पाटलाबद्दल मी पहिलेच वक्तव्य केलेलं की ते जास्त काळ राहण्याच्या मनस्थितीत नाहीये. तुम्हाला एक सांगतो की लवकरच शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये भूकंप येईल. जयंत पाटील हे तुम्हाला अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले दिसतील.
सरकारमधलेच नेते सुधीर मुनगंटीवार असं म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरतात, डेअरिंग करा.
डेअरिंग जरूर करू. सुधीर भाऊ सारखे नेते बरोबर असले तर डेअरिंग करायला काही हरकत नाही. ते अर्थमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी सुद्धा अनेक अर्थसंकल्प सादर केलेले आहेत, त्यांना परिस्थितीची जाण आहे, कोणत्या वेळेला निर्णय घ्यायचा आहे याची सुद्धा जाण त्यांना आहे. म्हणून आम्ही सुद्धा योग्य वेळेला तो निर्णय घेऊ.
नितेश राणे यांनी वेगळे वेगळे प्रश्न पडलेले राज्यात, पण घट्ट मटणावरून जे वक्तव्य केलं ते कितपत योग्य आहे? हा एवढा जीवन मरणाचा प्रश्न आहे.
नाही, आता मग नितेश राणेंनी काय वक्तव्य केलं त्याच्याशी मी सहमत नाहीये. हे असे प्रश्न उपस्थित करून नेमकं त्यांना काय सांगायचं हे मलाही कळालं नाही. ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. सरकार त्या भूमिकेशी सहमत बिलकुल नाहीये, म्हणून अजितदादांनी त्याबद्दल स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. आणि असे प्रश्न उपस्थित करून पुन्हा वेगळं कडे वातावरण घेऊन जाण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या विकासावर बोललेलं कधीही चांगलं.
लीलावतीमध्ये काळ्या जादूचे प्रयोग झाले असे काहीतरी माहिती बाहेर आली, त्याच्यावर सुद्धा चर्चा, मत मतांतर सुरू होते. काय चाललेलं आहे राज्यात महत्वाचे प्रश्न चर्चा होते.
लीलावतीमध्ये काही काळे जादू झाली असेल, कदाचित बांद्राचे लोक तिकडे गेले असावेत म्हणून हे काळे जादू केली असावी, परंतु त्याची कल्पना आम्हाला नाही.
बुलढाण्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्या शेतकऱ्याला राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला होता आणि शेतीला पाणी मिळत नाही म्हणून त्याच्यावर आत्महत्येची वेळ आली आणि त्यांनी 3 पाणी सोसायटी मिळाली होती. म्हणजे शासनाचा शेतकऱ्या चांगली शेती केल्याचा पुरस्कार असलेला एक शेतकरी आज विषारी औषध घेऊन आत्महत्या करतो. आपण ज्या पक्षाचे, आपल्या पक्षाचं जे नेतृत्व करणार ते देखील एक शेतकरी. या सगळ्याविषयी तुमचं काय मत आहे?
हे बघा, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्यांच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो, आदर्श शेतकरी म्हणून तो गणला जातो, त्याला पुरस्कार प्राप्त होतो, परंतु निसर्गाच्या कोपामुळे किंवा पाणी न मिळाल्यामुळे त्याला आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागतात. म्हणून सरकार नेहमीच प्रयत्नशील राहिलेलं आहे. गोदावरीच्या माध्यमातून इकडे पाणी कसं आणता येईल, कोकणातले पाणी इकडे कसं वळवता येईल, हाही प्रयत्न आहे. परंतु हे प्रश्न सुटताना थोडा जो काही विलंब लागतोय आणि ते विलंब लागण्याच्यामुळे शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणीला कंटाळून तो आत्महत्या करतोय, हे खरं तर दुर्दैव आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा सरकारचा प्रयत्न राहिलेला आहे. शेतकरी बांधवांना सुद्धा तुमच्या माध्यमातून विनंती असेल की हे प्रश्न आत्महत्या केल्याने सुटणार नाही, तर तुम्हाला सरकारकडून का सहकार्य पाहिजे त्या बाबतीमध्ये सरकार गंभीरतेने घेत आहे. तुमचं सहकार्य सुद्धा काही वेळेला जे अशा घटना घडतात त्याच्यानंतरच्या ज्या प्रकार पुन्हा समोर येतो तर त्याच्या ऐवजी घटना घडण्याच्या पूर्वीच काय उपाययोजना केल्या पाहिजे यासाठी सरकार गांभीर्याने पाहत आहे आणि आपणही आत्महत्या करू नये अशी तुम्हाला सर्वांना विनंती सुद्धा आहे.
अर्थसंकल्पात नगर विकास विभागाला
विभागाचे 10,000 कोटीचा निधी.
झालं ते झालं झालं.
परिणय फुके असं म्हणाले आहेत की काही नेते पैसे घेत आहेत आणि ते पैसे घेऊन प्रश्न विचारतायत आणि याबाबतची त्यांनी एक ऑडिओ क्लिप जाहीर केली. खंडणी, ब्लॅकमेलिंग असले सगळे प्रकार काही लोकांकडनं सुरू आहे असं भाजपा नेते परिणय फुके म्हणतात.
याला धरून आणि त्यांनी असं म्हटलं की हे विरोधी पक्षातील नेते लोक करतायत आणि त्यांची एक टोळी आहे.
परिणय फुकेसारख्या आमदारांनी असा प्रश्न उपस्थित करणं हा निश्चित गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. यापूर्वी सुद्धा विधानसभेमध्ये लक्षवेधी लावणं, अबसेंट राहणं, प्रश्न लावणे आणि अबसेंट राहणं यावर विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा रुलिंग दिलेले आहे. त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की असे प्रश्न विचारणारे किंवा प्रश्न लावण्यासाठी जे काही धडपड करून कोणी जर असं ब्लॅकमेल करत असेल तर त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे, असं विधानसभा अध्यक्षाचं एका रुलिंगमध्ये मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणून विधान परिषद असो की विधानसभा असो, असं जर कुठं आढळलं तर मला वाटतं याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. प्रश्न असे असले पाहिजे जे सर्व समाजाशी निगडीत असले पाहिजे. कुणाला तरी टार्गेट करण्यासाठी प्रश्न विचारणं किंवा त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी प्रश्न विचारणं, जर असे जर प्रकार घडले तर ते सर्व या विधानसभेचं आणि विधान परिषदेचं पावित्र्य नष्ट करणाऱ्या घटना आहेत असं मी मानतो. म्हणून असं प्रश्न विचारताना सन्माननीय आमदारांनाही विनंती असणार आहे की आपण याचं पावित्र्य या विधानसभेचं आपण कायदे मंडळ बनवणारे लोक आहोत. अशा वेळेला जर असं जर आपल्यावर आरोप जर झाले तर मला वाटतं मग याचा या संस्थेवरचा विश्वास सुद्धा लोकांचा उडेल. म्हणून याला सर्वांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे.
पण आदित्य ठाकरेंचं एक विधान आहे, भाजपा आणि या सरकारला मराठमोळे सण मारायचे आहे. त्यांनी गणपती पीओपी मूर्तीवर बंदी आणली, कोळीवाड्यातील भोंग्यांवर कारवाई करत आहे. भाजपचं एक फेक नॅरेटिव्ह आता सगळ्यांच्या समोर येतं.
आदित्यला तिकडे लुंगी घालून डान्स करता आला नसावे म्हणून त्याने केलेले वक्तव्य आहे. 2.5 वर्षामध्ये कोणतं परमिशन दिलं हो तुम्ही? गोविंदा कोणी चालू केला हो? गणपती उत्सव कोणी चालू केले हो? 31st कोणी साजरा केला हो? हे सर्व आम्ही आमच्या सरकारच्या काळामध्ये सर्व सणांना आम्ही परमिशन दिलेले आहे. परंतु ना काहीतरी आमच्या वरळीमध्ये काहीतरी घडतंय. वरळी काय पाकिस्तानात आहेत का? तुम्हाला तो वाटत असेल, परंतु वरळीतले बांधव, कोळी बांधव हे आमचे आहेत. म्हणून त्यांना असं परमिशन अडवण्याचा किंवा न देण्याचा असा काही प्रश्न उद्भवत नाही. तुम्हाला लुंगी डान्स करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तुमचा आता व्हिडिओ सुद्धा आम्ही पाहिलेला आहे, आपणही चांगला डान्स करतात. भविष्यामध्ये तुम्हाला यासाठी जर विशेष परमिशन पाहिजे असेल तेही सरकार द्यायचा प्रयत्न सरकार निश्चित देईल, एवढी मात्र नक्की.
मंत्रिपद न मिळाल्यामुळे मी नाराज नाही आणि तुझसे नाराज नहीं मैं जिंदगी असं मुनगंटीवार विधानसभेत बोलले.
मुनगंटीवारचं हे भाजपच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे. मुनगंटीवार सुद्धा एक ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. म्हणून मुझसे नाराज है जिंदगी हे त्यांनी त्यांच्या वरिष्ठाकडे जर ती खंत व्यक्त केली तर त्याच्यातून मला वाटतं मार्ग सुद्धा निघेल.
तर एक विषय असा होता की राईट टू एज्युकेशन, शिक्षण हक्क कायदा संपुष्टात आणण्यासाठी राज्यातल्या जवळपास 3000 अधिक शाळा अल्पसंख्याक केल्या गेल्या आणि ते आणखी होते. सामाजिक न्यायाची भूमिका असल्या विभागाकडून लोकांच्या अपेक्षा आहेत, कारण SC, ST, OBC मागास असतील किंवा आर्थिकदृष्ट्या मागास असतील त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या घराच्या जवळच्या चांगल्या शाळेत प्रवेश मिळत नाही. काय तुमची भूमिका असेल?
काही शाळेने जाणून बुजून आपल्या शाळेचा दर्जा बदलून अल्पसंख्याकामध्ये घेण्याचा प्रयत्न करतायत, यासाठी की त्यांना शासनाच्या अटी किंवा शासनामध्ये असलेल्या बाकी इतर गोष्टीला समोर जाता येऊ नये, मनमानी कारभार करता यावा, मनमानी फीस घेता यावी आणि ज्या समाज हा शिक्षणापासून वंचित राहतोय त्याला आपल्या इथं प्रवेश सुद्धा देऊ नये असा एकंदरीत त्यांचा कट असल्याचा संशय येतो. म्हणून यापुढं किती अल्पसंख्याक शाळेला दर्जा दिलेला आहे किंवा त्यांना मान्यता दिलेली आहे याची तपासणी जरूर माझ्या विभागातर्फे सुद्धा केली जाईल. सामाजिक न्यायामध्ये सर्वांना समान हक्क, राईट टू एज्युकेशन जो हा अधिकार आहे त्याला जर कोणी डॅश मारत असेल, धक्का देत असेल तर त्यांच्यावर, त्या लोकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा आमचा मानस राहणार.
याच अनुषंगाने आणखी एक प्रश्न की आपल्या जिल्ह्यात मराठवाड्यात बालविवाहाचं प्रमाण खूप जास्त वाढलं आणि काही प्रमाणात तर आता मुलींचे पालकच पैसे देऊन मुलींचं लग्न लावत आहे, अशी घटना पुढे आली.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. बालविवाहाचा प्रकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरवेळेला महिन्याला 4-5 तरी घडत आहेत आणि हे समोर आल्यामुळं आपल्याला दिसत आहेत, परंतु अनेक ठिकाणी असे बालविवाह होत आहेत, लपून छपून ते केले जातात अशी माहिती आहे. त्या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. बालविवाहामध्ये पैसे घेऊन मुली विकणंच हा एकंदरीत प्रकार आता मराठवाड्यामध्ये घडायला सुरुवात झालेला आहे. त्याला काही लोक फूस सुद्धा लावत आहेत. म्हणून अशा प्रकारे जर कोणी करत असेल तर त्या संबंधितावर कडक कारवाई करण्याचे सरकारतर्फे सूचना दिल्या जातील.
दुसऱ्या क्रमांकाचं संख्याबळ असून सत्तेमध्ये सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप करून काही आमदार नाराज असल्याचे समोर आले आहे.
नाही, आमचे आमदार नाराज असण्याचा काही प्रश्न नाही. आम्ही मुळात शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करतो आणि शिंदे साहेबांच्या आदेशाच्या बाहेर एक पाऊलही आम्ही टाकत नाही. नाराजगी जर आमची असती तर आम्ही ते शिंदे साहेबांसमोर व्यक्त करू, शिंदे साहेब त्याच्यावर निर्णय घेत असतात. म्हणून महायुतीमध्ये आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारचा बेबनाव नाही आणि जर असा जर काही घटना जर घडल्या तर त्याचा निश्चित दखल घेतली जाईल.
राज्यात 70% बनावटपणे आहे. भाजपच्या आमदारांनी विधानसभेत हे सगळं सरकारला घेऊन आहे.
पाचपुतेच्या भागातल्या आमदारांनी विधानसभेत.
काय दाखवलं?
राज्यात 70% बनावट पनीर.
बनावट पनीर.
बनावट पनीर आहे, बनावट दुधामध्ये भेसळ आहे, हे काही भागातले लोक करतायत याची माहिती सरकारकडे आहे आणि सरकार त्या दिशेने योग्य ते पाऊल सुद्धा उचलतं.
बीडमध्ये बीडच्या पोलीस अधीक्षकांनी एक नवीन उपक्रम राबवला आहे. पोलिसांच्या जे नेमप्लेट त्यांना आडनाव काढून टाकला आणि पोलीस म्हणून त्यांना ओळखलं जावं यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. कुठेही म्हणजे आडनाव असणार नाही पोलिसांना.
फक्त गेल्या काही महिन्यापासून बीडमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या बीडच्या घटना हिंसक जरी असल्या तर त्याला जातीवादाचा रंग दिला जातो. मग एखाद्याचं आडनाव काय आहे त्याच्यावरून त्याची जात ठरवली जाते, ते जातीच्या आधारावर त्याच्याशी बोललं जातं. मग पाटील आहे म्हणजे हा मराठा आहे, ढाकणे आहे म्हणजे हा वंजारा आहे, हा आपला माणूस आहे, हा आपला माणूस आहे. हा जो काही पोलीस खात्यामध्ये का असाना जो फरक जाणवायला लागला होता तो जाणवू नये. नावच फक्त असावं, नाव असल्यामुळं त्याची जात कळत नाही आणि मग त्याला समान तुम्हाला न्याय देताना सुद्धा अडचण येत नाही. नसता पोलिसांना सुद्धा काही समाजकंटक तू आमचा माणूस आहेस, आम्हाला सहकार्य कर अशी जी काही भूमिका घेतली त्याच्यामुळं पोलीस अधीक्षकांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आडनावामुळं जात दिसते आणि जातेमुळं सहकार्य मिळण्याची भावना निर्माण होते. हे न करता कायद्याच्या नुसारच काम केलं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे आणि अशी भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे असं आमचं मत आहे.
राज्यात राबवलं जावं, राज्यात सगळी.
निश्चित राबवलं जावं, निश्चित राबवलं जावं. फक्त आडनावावरून जर तो माणूस कार्यक्षम तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे, किंवा त्याच्यामुळं जर त्याच्या कार्य करण्यामध्ये अडचण येत असेल तर ही आडनावाची प्रथा ही काढली तर कधीच निश्चितच त्याचं स्वागत महाराष्ट्रात केलं जाईल.
तर पोलीस काही गंध लावतात, जाती सूचक गंध असेल किंवा विभूती असेल, हे सुद्धा बंद झालं.
नाही, गंध लावणं, माळ घालणं किंवा अंगठ्या घालणं यांना काही तुम्हाला बंधनकारक करता येणार नाही. हा ज्याचा धार्मिकतेचा प्रश्न आहे, परंतु नावामुळं ही जात दिसते एवढं मात्र निश्चित आहे. गंध लावण्याला कोणीही विरोध करणार नाही.
आपली पार्टी आहे.
हे राहिले का?
एक न पार्टी.